गजानन भूतगणादि सेवितम कपित्थ जंबू फलचारु भक्षणम उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. केवळ महाराष्ट्रापुरती नाही तर कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कच्छपासून कोलकात्यापर्यंत ज्या ज्या ठिकाणी भारतीय विचारधारेचं संस्कृतीचं आचरण केलं जातं त्या त्या ठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भगवान गणेशाचं आगमन आपण सगळेजण करवीत असतो. हा भगवान गणेश आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखावहता निर्माण करतो, दुःखावहता आपल्यातून क्षमन करतो आणि विघ्नाची वार्ता आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही, अशी पवित्र पावन देवता आहे. खरं म्हणजे गणपती ही अशी एकमेव देवता आहे की जीवनातलं कोणतंही कार्य करायचं असेल आणि ते कार्य निर्विघ्नपणे जर आम्हाला पार पाडायचं असेल तर त्या देवतेचे आम्ही सगळेजण वंदन करतो, पूजन करतो. मी पहिल्यांदा नगर जिल्ह्यामध्ये वरद विनायक म्हणून एक गणपतीचं फार क्षेत्र आहे आणि मला त्या ठिकाणी कीर्तनाचा योग आला. म्हटलं गणपतीच्या संबंधाने आपण काय बोलावं आणि मनात सहज विचार आला की आपण आरतीवर कीर्तन करावं. आणि ज्यावेळेस मी आरतीवर त्या दृष्टीने पाहिलं तेव्हा मला पहिल्यांदा समजलं की गणपतीच्या आरतीचं विशेषत्व काय. अनेक असे विचार आहे की ज्यामध्ये मंगलमूर्ती म्हणून आपण पाहतो, जयदेव जयदेव जय मंगलमूर्ती. भारतीय संस्कृतीमध्ये अशा दोनच देवता आहे की ज्यांना मंगलमूर्ती म्हणतात. एक भगवान गणपतीला मंगलमूर्ती म्हणतात आणि दुसरे पवनसुत तनय संकट हरण मंगलमूर्ती भगवान हनुमंताला आपण मंगलमूर्ती म्हणतो. गणपतीला दोन प्रकारची ओटी, खरं म्हणजे एक प्रकारची ओटी अनेक देवतेला आपण लावतो, चंदनाची ओटी अनेक देवतेला आहे, पण गणपतीला मात्र दोन प्रकारची ओटी, एक केशर ओटी, शेंदूर ओटी आहे आणि दुसरी ओटी मात्र चंदनाची ओटी पण आहे. शेंदुराची ओटी का, तर शेंदुरासुराचा नाश केल्यानंतर त्याचं रक्त जे अंगावर पडलं त्याची आठवण म्हणून शेंदूर ओटी. गणपतीच्या आरतीमध्ये अजून एक खूप चांगलं गमक आहे जे शेवटच्या चरणात आपल्या लक्षात येतं. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. त्रिनयना म्हणजे तीन डोळे असणारी देवता. खरं म्हणजे तीन डोळे हे भगवान शंकराला आहे आणि आरती मात्र भगवान गणपतीचे. गणपतीच्या आरतीमध्ये त्रिनयना का आलं? आणि मग त्याचा अभ्यास करताना लक्षात आलं की बाबा त्रिनयना असण्यामागचं कारण ही आरती समर्थ रामदास स्वामींनी लिहिली. ज्या गावात लिहिली त्या गावाचं नाव आहे मोरगाव, तिथला जो गणपती त्याचं नाव आहे मयुरेश, मोरेश्वर, आणि तिथल्या गणपतीला तीन डोळे आहेत आणि त्याच्याकडे पाहून आरती लिहिली म्हणून रामदास स्वामींनी त्रिनयना नावाचा उल्लेख आपल्याकडे केला. आपण थेऊरचा गणपती पाहतो, खरं म्हणजे त्याला थेऊरच्या गणपतीला आपण चिंतामणी म्हणतो. का चिंतामणी म्हणावं? ब्रह्मदेवाला जेव्हा भगवान परमात्म्याने जन्माला घातलं, जगसृष्टी निर्माण करायची आज्ञा केली, सगळीकडे पाणी होतं, काय करावं ब्रह्मदेवाच्या लक्षात येत नव्हतं आणि ब्रह्मदेवाचं चित्त हे चंचल झालं. आणि चित्त चंचल होणं म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेत आपण चित्ताला एक नाव देतो ऊर. हे ऊर स्थिर झालं पाहिजे याच्याकरता ब्रह्मदेवाला तपश्चर्या करायला सांगितले. ज्या गावात तपश्चर्या केल्यामुळे ब्रह्मदेवाचं ऊर स्थिर झालं त्या गावाचं नाव थेऊर पडलं, स्थिर ऊर, त्याचा अपभ्रंश झाला थिर ऊर, आणि तिथे चिंता गेली म्हणून त्या गणपतीचं नाव चिंतामणी पडलं.
अशा अनेक गणपतीच्या नावाचा अर्थ आहे. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पडून, जैसे व्याघ्रा पाहून कोले लांडगे पडते की, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, गौरी हराचा कुमार नाव त्याचे लंबोदर. एक ना प्रथम नमन करू गणनाथा, उमाशंकराच्या स्वतः चरणावरी ठेवणे माता, साष्टांगी आता दंडवत. त्या भगवान गणपतीचं वर्णन करत असताना काय वानो आता नपुरे हे वाणी, वाणी पुरू शकत नाही असं अवर्णीय वर्णन भगवान श्री गणपतीच्या आरतीच्या संबंधाने अनेक अशा बारीकता आहे. आपण मंगलमूर्ती मोरया म्हणतो. मोरया म्हणजे काय, तर भगवान गणपतीचे साडेतीन पीठ आहे. मोरगावचा गणपती असेल, ज्यामध्ये खऱ्या अर्थाने राजूरचा गणपती असेल, आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल तालुक्यातला पद्मालयाचा गणपती हे पूर्ण पीठ आहे आणि अर्धपीठ पिंपरी चिंचवडला मोरया गोस्वामी नावाचे भक्त होते, त्यांच्याकरता भगवान गणपती आले चारशे वर्षापूर्वी. आणि त्या मोरया गोस्वामीने सांगितलं की देवा, माझं नाव तुमच्या नावासोबत लागलं पाहिजे. म्हणून गणपती बाप्पाने सांगितलं की इथून पुढे कोणीही माझा जय जयकार करेल तो तो जय जयकार तुझ्या नावाशिवाय पूर्ण होणार नाही. म्हणून आम्ही सगळे म्हणतो गणपती बाप्पा मोरया. मोरया हे मोरया गोस्वामीजींचं नाव आहे. म्हणजे भगवंताने आपल्या भक्ताचं नाव आपल्यासोबत कायम लावणारे, अशी विघ्नाची वार्ता न येऊ देणारे, दुःखाचं शमन करणारे आणि सुखाची वार्ता देणारे देवता भगवान गणेश आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश आरोग्य खऱ्या अर्थाने निर्माण करो. दैनिक लोकशाहीच्या निमित्ताने आमचे स्नेही, खरं म्हणजे मार्गदर्शकाच्या भूमिकेत म्हणता येणार नाही, पण विचाराची देवाणघेवाण घेताना जेव्हा ज्यांच्याशी संवाद साधताना आनंद वाटतो, राजेशजी यावलकर, तर म्हणजे आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आरतीचा सन्मान दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि भगवान गणेश आपणा सर्वांना पुनश्च एकदा आपल्या जीवनाची जीवन गतिकता ही आयुर्मानासह, आयुष्यासह, आरोग्यासह सुखावहतेकडे प्रतीत करो, हीच भगवान गणेशाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.